Vasai Vikas लाईव्हमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मागील 10 वर्षातील माजी खासदारांनी केलेलं एक तरी काम दाखवा. माजी महापौर नारायण मानकर. बहुजन विकास आघाडीमार्फत पालघर लोकसभेकरता विद्यमान आमदार राजेश पाटील यांना उमेदवारी दिली आहे. त्यांच्या प्रचारानिमित्त वसई विरार महानगरपालिकेचे माजी महापौर नारायण मानकर यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी पालघरचे माजी खासदार राजेंद्र गावित यांच्या निष्क्रियतेबद्दल घणाघाती टीका केली. मागील 10 वर्षातील माजी खासदारांचं काम दाखवा असं त्यांनी उपस्थित जनसमुदायाला संबोधित केलं. त्याचबरोबर माजी खासदार बळीराम जाधव पक्षाचे तीनही आमदार यांनी पालघर जिल्ह्यासाठी जी जी कामं केली तथा ज्या योजना राबवल्या आहेत व सध्या सुरू आहेत त्याची विस्तृत माहिती उपस्थित पदाधिकारी कार्यकर्त्यांना दिली.
मागे इगतपुरीला जायचं आहे. आपण आता मध्यंतरी नितीन गडकरी साहेब आले तेव्हा मागणी केली होती की तो मनोर वाडा खर्डी असा जर केला तर आपल्या वसईकरांना तर त्याचा उपयोग होईलच, परंतु उत्तर कोकण म्हणजे विक्रमगड, वाडा, तलासरी, जव्हार इकडचे जे लोक आहेत त्यांना कल्याण भिवंडीला वळसा लागता डायरेक्ट वाडा मनोर मार्गे तिकडे जाता येईल. तर तो एक प्रश्न आपण प्रत्यक्ष केंद्र शासनाच्या याच्यातून घातलेला आहे. फेरीबोट आपली जी चालू झाली आहे त्याला देखील हा खासदारांनी त्यावेळेला प्रयत्न केला, ती चालू झालेली आहे. नंतर विरार सफाळाचं टेंडर निघालेलं आहे, विरार सफाळा टेंडर निघालेला आहे ऑलरेडी. आजच मी मेरीटाईम बोर्डवाल्यांशी बोललो, फक्त आचारसंहितेनंतर ते चालू होणार आहे. आणि भाईंदर ते कल्याण जसर पार्कच्या मार्गे ती तशी फेरीबोट चालू होणार आहे. असे अनेक केंद्र शासनाचे प्रश्न आहेत, त्याच्यात काही राहिलेली असतील, परंतु हे सगळे प्रश्न केंद्र शासनाशी निगडीत बळीराम जाधव यांच्या वेळेला चालू होते. गेल्या 10 वर्षात मला वाटत नाही तत्कालीन खासदार, म्हणजे आता 4 जूनला रिझल्ट लागेपर्यंत ते खासदार आहेत, पक्षाने त्यांना घरी बसवलंय तो नंतरचा विषय आहे, पण त्यांनी अशा काही कामं केलेले आहेत असं तुम्ही तरी कुठे बघितलेलं आहे का? हे खासदार कुठे फिरकले आहेत किंवा काय इकडे? त्यापेक्षा आपले खासदार बळीराम जाधव काय किंवा आता होणारे खासदार काय, राजेश पाटील डाऊन टू अर्थ आहेत. तर हे एवढी सगळी कामं झालेली आहेत. इव्हन राज्य शासनाच्या माध्यमातून आपल्या तिन्ही आमदारांनी करोडो रुपयाचा निधी या तिन्ही मतदारसंघासाठी किंवा पालघर जिल्ह्यासाठी आणलेला आहे. मग त्याच्यात टुरिझम डिपार्टमेंट असेल, नगर विकास असेल, ग्राम विकास असेल, अल्पसंख्याक विभाग असेल, आमदार फंडाचे असतील, अनेक विभागांकडून जेवढा निधी मिळवता येईल तेवढा निधी मिळवलेला आहे आणि तीही कामं झालेली आहेत. आपल्याला माहिती असेल की जून 2020 नंतर प्रशासकीय राजवट महापालिकेत चालू आहे, पण आम्ही असलेले सगळी मंडळी जे काही आमदार आपले नगरसेवक असतील आमदारांच्या माध्यमातून तीही अनेक प्रकारची कामं आज वसई विरार शहर महापालिकेमार्फत चालू झालेली आहेत. तर ही सगळी कामं आपण लोकांपर्यंत पोहोचतो, विशेषतः सेंट्रल गव्हर्नमेंटची. आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की 4 वर्षापूर्वी कोरोना साथ चालू झाली, जेव्हा लॉकडाऊन झालं तेव्हा आपण सुरुवातीला तूर डाळ आणि कांदा मोफत वाटला. तसेच रेशनवरील जे धान्य मिळतं रेशनधारकांना त्याचे पैसे आपण भरले आहेत. आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना माहिती असतील, आपण सगळ्यांकडून यादी घेऊन ते रेशनचे पैसे आपण भरलेले होते. त्याच्यावर काही विरोधी पक्षांनी ऑब्जेक्शन घेतलेलं होतं, पण आपण ते पैसे देखील भरलेले होते. बाकी लॉकडाऊन असताना औषधोपचार ठिकठिकाणी क्वारंटाईन झाल्यामुळे, आणि महत्त्वाचं म्हणजे करोनामध्ये लॉकडाऊन झाल्यानंतर जे हातावर पोट असणारी मंडळी आहेत अशा करोडो लोकांना 2 वेळचं जेवण आपल्यामार्फत मोफत दिलेलं आहे. हे सगळ्यांना माहिती असेल. आपल्याकडे विश्वकर्माला आपला मोठा होता, विरारला यंगस्टर ट्रस्ट साईबाबा मंदिरच्या माध्यमातून असेल. तर करोनाच्या वेळेला जास्तीत जास्त लोकांना हे जेवण कसं पुरवता येईल, क्वारंटाईन लोकांना पण जेवण कसं पुरवता येईल ह्या दृष्टीने प्रयत्न केला आहे. सनसिटी ग्राउंडमधून ज्या उत्तरेकडे ट्रेन जायच्या त्यावेळेला ट्रेनमध्ये बसताना सनसिटीला आपण त्यांना डब्बा दिलेला, परंतु ट्रेनमध्ये जाऊन देखील 24 तास प्रवासाला लागणार म्हणून आपण डब्बा दिलेला आहे. सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो की हे दिलेलं आहे. तर असं अनेक काम म्हणजे करोनामध्ये जेव्हा प्रवीण शेट्टी, तबस्सुम आणि डॉक्टर हेमंत पाटील आम्ही सगळे बसायचो, त्यावेळेला एक आपला तो हेमंत पाटील करोना योद्धा झाला आहे, आम्ही त्याला सांगायचो डॉक्टर काळजी घ्या, अरे कुछ नाही होत आहे, कुछ नाही होत आहे, आणि बिचारा करोनामुळेच तो मृत्यू पावलाय. खूप काम करणारा माणूस डॉक्टर, त्याने त्या आपल्याला करोना होईल याची भीती बाळगली नाही, परंतु करोनापासून अनेक लोकांचे प्राण वाचवलेले आहेत. असे डॉक्टर हेमंत पाटील हे देखील या करोना योद्धा म्हणून आहेत. तर अशी अनेक कामं आपण केलेली आहेत. आपल्याकडे कामं केलेल्याची शिदोरी आपल्याकडे आहे. हे दोन्ही उमेदवार तुम्ही बघितले तर काही नाही, आणि दोन्ही उमेदवार एक वाड्याचा आहे, एक पालघरचे आहे. आपला उमेदवार राजेश पाटील जो आमदारांच्या माध्यमातून आज खूप काही कामं करतो, सबंध पालघर जिल्हा त्यांनी पिंजून काढलेला. आता तर रोज रोज त्याचे कार्यक्रम चालू आहेत आणि पालघर, डहाणू, तलासरी, जव्हार, मोखाडा, वाडा आणि अजून वसई विरारला कधीतरी मध्ये येत होतो. अशा प्रकारे त्याचं काम जोरदार चालू आहे. परिस्थिती पूर्णपणे आपल्याला अनुकूल आहे. त्या अनुकूल परिस्थितीचं रूपांतर विजयात करायचं आपल्या सगळ्यांचं काम आहे. आणि त्यामुळे आता 20 तारीख, आजची तारीख 6, 14 दिवस मोजून झाले तरी 19 नंतर प्रचारही बंद होतो. म्हणजे आपल्याकडे पूर्ण 12 दिवस राहिला आजचा दिवस पकडून. या 12 दिवसात आपल्याला सगळं विसरून फक्त एकच ध्येय, खासदार आपला, या दृष्टीने काम करायचं आहे. या सगळ्या दृष्टीने आपण सगळ्यांनी, आपण सगळे मेहनत घेतो, सगळे काय करतो. आणि याबरोबर एक आहे की समाजवाईज मिटिंग देखील ज्याला ज्याचं जिथे शक्य आहे, ज्या ज्या समाजावर प्रभुत्व आहे त्या समाजवाईज मिटिंग देखील आपल्या सगळ्यांनी चालू करायचं आहे. आपलं नवघर माणिकपूर शहर म्हणजे एक मिनी भारत आहे, म्हणजे उत्तर दक्षिण आणि पूर्व पश्चिम, काश्मीरपासून कन्याकुमारी आणि अहमदाबादपासून कलकत्ता असे अख्ख्या भारतातले लोक या शहरात राहतात. एक हा मिनी भारत आहे आणि हा मिनी भारतमध्ये लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली चांगल्या प्रकारे सगळ्यांना सामावून घेण्याचं काम चालू आहे. म्हणजे जो वसईला आला तो वसईकर झालेला आहे, तो परत काही त्याच्या गावाला जायचं नाव घेत नाही. गाव त्याच्या गावाला सुट्टीपुरता जात असेल पण पुन्हा वसईकर. आणि मग आम्ही सगळ्यांना अगदी आनंदाने बोलतो की वसईकर अमुक, वसईकर तमुक. तर या दृष्टीने सगळे आपले लोक आहेत. आपल्याला त्यांना समजावून सांगायचं आहे की तुम्हाला शेवटी तुमच्या हाकेला ओ देणारा कोण आहे, ही आमची मंडळी सगळे आहेत. आमदार हितेंद्र ठाकूर आहे, क्षितिज ठाकूर आहे, राजेश पाटील आहे, आपण सगळे आहेत. कोणतंही काम असो, कोणाला ब्लड द्यायचं असो, कोणाला शाळेतले ऍडमिशन असो, कोणाचं MSCBचं बिल रखडलेलं आहे किंवा इतर काम, शाळेची फी द्यायची असेल, हॉस्पिटलमध्ये ऍडमिशन असेल, अशा सगळ्या गोष्टी आपले लोक सगळे करतात आणि त्याचा अनुभव तुम्हाला सगळ्यांना असेल, प्रत्येकाला असेल. तर ह्या दृष्टीने ही जी केलेली कामं आहे, ह्या कामाच्या जोरावर आम्ही सगळं मतं मागण्यासाठी जात आहोत. आज मला एकाने प्रश्न विचारलेला की हॉस्पिटलचं काय झालं, महापालिकेच्या माध्यमातून आचोळेला मल्टी